नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे रंजनगावच्या कासाराची एक थरारक कहाणी. कथेचे लेखक आहेत दिपक विनायक नानवटे. कथेला आता सुरुवात करू. साधारण 25 ते 30 वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. सोन्या, विन्या आणि रम्या हे तीन जिगरी मित्र. नुकतीच 10वीची परीक्षा संपून त्यांना सुट्ट्या लागल्या होत्या. आता कॉलेज सुरू होईपर्यंत त्यांना काही काम वगैरे नव्हतं. त्यामुळे सकाळी उठल्यावर चहा नाश्ता झाला की गावच्या चावडीवर बसून गप्पा मारणे, नदीत विहिरीवर पोहायला जाणे, दिवसभर नुसत्या उनाडक्या करत फिरणे हाच त्यांचा दिवसाचा उपक्रम होता. वडवणी तालुक्याच्या ठिकाणापासून 14 किलोमीटर अंतरावर त्यांचं गाव होतं. गावच्या 1 किलोमीटर अंतरावर त्यांच्या गावाचा फाटा होता आणि त्या फाट्यावर छोटी मोठी 3-4 झोपडी वजा हॉटेल होती. दिवसभर उनाडक्या करून आल्यावर रात्रीच्या जेवणापर्यंत हे तिघेही मित्र त्या फाट्यावर येऊन बसत असत. येता जाता ह्याला त्याला हटकणे, कोणाची तरी उगाचच खिल्ली उडवणे, मस्करी करणे ह्यातच त्यांचा रात्रीच्या जेवणापर्यंतचा वेळ जात होता. पुढे पुढे तर ते रात्री 12-12 वाजेपर्यंत फाट्यावरच बसून गप्पा मारत बसायला लागले होते. खेडेगाव असल्यामुळे दिवस मावळताच लोक शेतातून आल्यावर रात्रीचे जेवण झाल्यावर झोपी जात असत. रात्री 9 वाजेपर्यंत संपूर्ण गाव चिडीचूप शांत झोपून जाई. रात्री गावात इतकी शांतता असायची की सुई जरी पडली तरी तिचा आवाज ऐकू येईल. असेच एका रात्री सोन्या, विन्या आणि रम्या खूप उशिरापर्यंत फाट्यावर गप्पा मारत बसले होते. तिथे जे काही 2-4 हॉटेलवाले होते ते अंधार पडताच आपापले हॉटेल बंद करून घरी निघून गेले होते. त्यातीलच एका हॉटेलच्या बाहेरील लाकडी बाकावर बसून ही मुले बराच वेळ गप्पा मारत बसली होती. घरचे ओरडू नयेत म्हणून त्यांनी एक शक्कल लढवली होती. घरातून अंथरूण पांघरूण घेऊन हे तिघे पाटलाच्या वाड्याच्या छतावर झोपायला जातोय असं घरी सांगून यायची. पूर्वी तशीच पद्धत होती. त्यामुळे ते कितीही वेळा जागले काय किंवा झोपले काय, कोणालाही काहीच फरक पडत नव्हता. गप्पा मारता मारता रात्रीचे 11:30 वाजले. गावच्या फाट्याच्या उजव्या पश्चिमेच्या बाजूला एक रस्ता होता आणि अचानक त्या रस्त्यावर पायातील चाळ वाजता तसा आवाज येऊ लागला.
तसे ते तिघेही सावध झाले आणि थोडे घाबरलेही. क्षणाक्षणाला तो आवाज मोठा मोठा होत होता. नीट असं दिसत नव्हतं, तरीही त्यांनी निरखून पाहण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांना एक अंधुक अशी घोड्याची आकृती दिसू लागली. ती आकृती पांधीच्या मधून निघून जेव्हा वर आली तेव्हा त्यांनी लाईटच्या उजेडात पाहिलं तर घोडीवर एक माणूस बसला होता. त्या घोडीच्या दोन्ही बाजूने कसल्या तरी जाळीदार टोकऱ्या होत्या आणि जो चाळ वाजल्याचा आवाज येत होता तो घोडीच्या पायातील घुंगरांचा होता. ते पाहून त्यांच्या जीवात जीव आला. त्या तिघांनी त्या घोडीवर बसलेल्या माणसाची विचारपूस केली. तेव्हा त्यांना कळालं की तो बांगड्यावाला कासार होता. तो सरळ आला आणि तसाच उत्तरेकडे निघून गेला. घोडीच्या पायातील घुंगरांचा आवाज बंद होईपर्यंत ते त्याला निरखून पाहत होते. तो दिसेनासा झाल्यावर त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि एकमेकांची टर उडवत मोठमोठ्यानं हसू लागले. खरी गंमत तर इथून पुढे सुरू होते. दुसऱ्या दिवशी असेच ते तिघे पुन्हा त्याच ठिकाणी गप्पा मारत बसले होते. तेव्हा त्यांनी पुन्हा त्याच कासाराला घोडीवर त्याच पांधन रस्त्याने येताना पाहिलं. तो कासार आला आणि तसा पुन्हा उत्तरेकडे निघून गेला. वेळ तीच होती, 11:30 ते 11:45. तिघेही तिथून उठले आणि पाटलाच्या वाड्याच्या छतावर जाऊन लोळू लागले. पण त्यांना झोप काही येत नव्हती. बराच वेळ निघून गेल्यावर विनू म्हणाला, यार सोन्या, रम्या, काल त्या कासारानं आपली चांगलीच फजिती केली राव. लय घाबरलो होतो आपण सगळेच. मायला तो कासार एवढ्या रात्री कुणकड गेला काय माहित. आणि रोज त्यो तिकडूनच येतोय आणि ते बी रातच्याला 11-12च्या दरम्यान. मायला त्याला उद्या घाबरवूच जरा, थोडी मजा घेऊ त्याची. विनूचे हे शब्द ऐकून सोन्या रम्यानेही होकार दिला. दुसऱ्या दिवशी रम्याच्या विहिरीवर भेटायचं ठरवून ते तिघेही निद्रादेवीच्या कुशीत विसावले. दुसऱ्या दिवशी सकाळी रम्याच्या विहिरीत पोहताना त्यांनी प्लॅन केला. तिघांनीही रात्री पांढरी साडी घालून त्या कासाराला भीती दाखवायची आणि परत ह्या वाटेने येऊ नको असा आदेश द्यायचा. पण आता पांढऱ्या साड्या कुठे मिळणार हा विचार तिघांच्याही मनात आला. त्यावर विन्या म्हणाला, मी माझ्या वडिलांची 2 पांढरी धोतरं आणू शकतो, बाकी एकाची तुमच्यातील एकाने काहीतरी सोय करा. सगळ्या गाव चिडीचूप झाल्यावर रात्री 10 वाजता फाट्यावर जाऊन तयारी करूया. त्यावर तिघे मोठ्याने हसत हसत घरी निघून गेले. ठरल्याप्रमाणे तिघेही रात्री 10 वाजता गावाच्या फाट्यावर आले. विन्याने 2 तर रम्याने 1 धोतरपान आणलं होतं. तिघांनीही तयारी केली. बरोबर रात्री 11:30च्या सुमारास कासाराच्या घोडीच्या पायातील घुंगरांचा आवाज ऐकू येऊ लागला.
तसे ते तिघेही सावध झाले. कासार पांधन चढून वर आला. तसे विन्याने सोन्याला आणि रम्याला रस्त्याच्या कडेला कापसाच्या पिकात लपायचा इशारा केला. तसे ते दोघे कापसात पळाले आणि विन्या रस्त्यात कासाराची वाट अडवून उभा राहिला. समोरील दृश्य पाहून कासार गोंधळला. रस्त्यात कोणीतरी पांढरी साडी घालून आपली वाट अडवून उभे असल्याचे पाहून तो जरा दचकला. विन्या थोड्या घोगऱ्या आवाजात म्हणाला, कोण आहेस तू? मी कासार, बांगड्या इकायचा धंदा आहे माझा, कासार म्हणाला. हो का, मग माझ्या हातात भर की, विन्या म्हणाला. तेवढ्या डाव्या बाजूने अजून एक तशीच पांढऱ्या साडीतील बाई कासाराला वर येताना दिसली आणि ती सुद्धा घोगऱ्या आवाजात बोलली, माझ्या हातात सुद्धा भर. नंतर तिसरा आवाज कासाराला पाठीमागून आला आणि तो आवाजही म्हणाला, माझ्या पण हातात भर. तिन्ही बाजूने त्या कासाराला घेरून ते आम्हाला बांगड्या भर म्हणून बोलू लागले. तसा कासाराने लगाम ओढत घोडीच्या पोटावर टाच मारली आणि त्याने तिथून धूम ठोकली. कासाराच्या घोडीच्या पायातील घुंगरांचा आवाज कमी होईपर्यंत ते तिघेही तिथे एकमेकांना टाळ्या देत मोठमोठ्याने हसत उभे होते. असेच 4-5 दिवस निघून गेले. त्या तिघांचेही नेहमीप्रमाणे फाट्यावर रात्री 1-1 वाजेपर्यंत गप्पा मारत बसणे सुरूच होते. त्यांनी त्या कासाराची खूप वाट पाहिली, पण तो कासार पुन्हा काही तिथून त्यांना जाताना दिसला नाही. पण नंतर त्यांना ह्या गोष्टीचा थोडा पश्चाताप झाला की एका गरिबाच्या पोटावर आपण पाय तर दिला नाही ना, त्याचा येण्या जाण्याचा आपण मार्ग बंद केला. आता तो कुठे असेल, काय करत असेल, असे अनेक प्रश्न त्या तिघांना सतावत होते. एके रात्री असेच ते फाट्यावर बसले असताना त्यांनी ठरवलं की त्या कासाराचा पत्ता शोधून त्याच्या घरी जायचं आणि त्याला सांगायचं की आपण त्याची गंमत केली आहे आणि हे सांगून माफी सुद्धा मागायची. त्यांचं ठरलं. दुसऱ्या दिवशी ते तिघेही त्या कासाराचा पत्ता विचारत विचारत त्याच्या गावी जाऊन पोचले. त्यांच्या गावापासून 8 किलोमीटर अंतरावर रंजनगाव नावाचं एक गाव होतं आणि त्याच गावात तो कासार राहत असल्याची माहिती त्यांना मिळाली होती. बांगड्यावाला कासार कुठे राहतो असे विचारत विचारत ते त्या कासाराच्या घरासमोर येऊन उभे राहिले. दाराच्या अंगणातच एक 40 ते 45 वयातील बाई सुपात दळण घेऊन पाखडत बसली होती. ती त्या कासाराचीच पत्नी होती. इतक्यात त्या बाईची नजर त्या 3 मुलांवर गेली आणि हातातलं सूप थांबवत काण्या नजरेनं त्यांच्याकडे तिरपे पाहत तिने विचारलं, कोण पाहिजे रे पोरांनो? तिच्या ह्या प्रश्नावर त्या तिघांनी एकमेकांकडे पाहिलं. पहिलं कोण बोलेल हा प्रश्न होताच. मग विन्याच पुढे आला आणि विन्यानं विचारलं, मावशी, कासार मामांचं घर हेच का? ही मुले आपल्या नवऱ्याची चौकशी का करतायत असा विचार करून त्या बाईच्या कपाळावर आश्चर्याच्या आठ्या उमटल्या. काय र पोरांनो, काय काम आहे तुमचं नक्की? आणि ह्यांना का भेटायचं होतं तुम्हाला? ती बाई म्हणाली. यांना म्हणजे नक्कीच ह्या कासार मामाच्या पत्नी असाव्यात हे त्या तिघांच्या लगेच लक्षात आलं. आणि मग त्यांनी 5-6 दिवसांपूर्वी कासारासोबत जे काही त्यांनी केलं होतं ते सगळं तिला सांगितलं. तसेच आम्हाला त्यांची माफी मागायची आहे म्हणून सुद्धा सांगितलं आणि म्हणूनच त्यांचा पत्ता शोधत आपण इथवर आलो आहोत असं सांगितलं. त्या मुलांचं बोलणं ऐकून ती बाई चिडली. काय र, काय भांग बिंग मारून आलात की काय तुम्ही इथे? त्या बाईनं रागानं विचारलं. यावर ते तिघेही ओशाळले आणि त्यांनी मान खाली घातली. तेवढ्यात त्या बाईने आजूबाजूला पाहिलं आणि हळू आवाजात पण गंभीर स्वरात त्या मुलांना विचारलं, तुम्ही काय माझी गंमत करता व्हय रे? तिचे हे शब्द ऐकून ते तिघेही गोंधळले. असं का बोलताय तुम्ही? सोन्या म्हणाला. मग कसं बोलू? अरे जो माणूस 1 वर्षापूर्वीच मरण पावला त्यो तुम्हाला कसा भेटन र? ती बाई म्हणाली. त्या बाईचे हे बोलणे ऐकून त्या तिघांनाही दरदरून घाम फुटला. ते तिघेही पायापासून हादरले. ही बाई त्यांची नक्की कोण ह्याचा अंदाज तर त्यांना आला होता, पण पुन्हा एकदा खात्री करून घेण्यासाठी त्यांनी तिला विचारलं, तुम्ही त्यांच्या कोण? त्यावर ती बाई पटकन पण रागात म्हणाली, मी त्यांची बायको हाय. तुम्ही आमची मस्करी करताय का मावशी? विन्या म्हणाला. त्यावर ती बाई आणखी चिडली. हातातलं सूप बाजूला सारून ती उठली. तिने विन्याच्या हाताला धरलं आणि ओढतच त्याला घरात नेलं. सोबत सोन्या अन रम्याही आत आले आणि भिंतीकडे बोट दाखवत ती म्हणाली, हेच होते का ते? भिंतीवरचा कासाराचा फोटो पाहून त्या तिघांनी डोळेच वटारले. भिंतीवर कासाराचा फोटो होता आणि त्यावर खाली त्याच्या मृत्यूचं साल लिहिलं होतं. कित्येक वेळ तसेच ते त्या फोटोकडे डोळे वटारून पाहत होते. अचानक त्यांना भास झाला की फोटोतला कासार आपल्याकडे पाहून फिदी फिदी हसतोय. त्या तिघांनीही त्या बाईची माफी मागितली आणि तिथून काढता पाय घेतला. परत येताना कोणी काहीच बोलत नव्हतं. त्यांच्या मनात भीती दाटून आली होती. त्या घटनेनंतर विन्या, सोन्या आणि रम्या पुन्हा कधीही रात्री गावच्या फाट्यावर गेले नाहीत. ह्या घटनेला आज कितीतरी वर्ष लोटली असतील, पण कधी जरी ते भेटले आणि हा विषय निघाला तरी आजही त्यांच्या अंगावर काटा उभा राहतो.
मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.